शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार कृषी भारत राहुल या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय किरण दादा यांच्याकडे हिरापूर गावामध्ये, तालुका पारोडा, जिल्हा जळगावमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी वगारी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कमीत कमी दहा ते पंधरा वगारी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अतिशय एकदम टॉप क्वालिटीच्या वगारी मित्रांनो, जाफराबाद गिरमध्ये संपूर्ण पाहू शकता आपण या ठिकाणी. तर जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या गॅरंटीच्या या ठिकाणी जातीवंत वगैरे जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून किरण दादा यांचा नंबर टाकलेला असो. तर मित्रांनो, या ठिकाणी एक एक महिन्याच्या लागवडीच्या पण वगैरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बाकी लहान लहान पण आहेत. तर किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली खरेदी असते आपल्यावाली?
ही जुनागडची.
जुनागडची खरेदी असते. तर किती आणलेले आहेत आपण आज विक्रीसाठी?
हे अकरा वगैरे आणि एक रेडा.
अकरा वगैरे आणि एक बाजूचा एक रेट आहे या ठिकाणी. तर कशा कशा भावाने द्यायचे आता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून?
बरोबर. पस्तीसच्या भावाने द्यायचे.
पस्तीसच्या भावाने आपल्याला द्यायच्या मित्रांनो बाजारामध्ये. आणि माझे बरेच चॅनलचे सबस्क्रायबरांनी मला फोन केलेले आहेत की आम्हाला वगैरे पाहिजेत, पण मार्केटमध्ये धुळे मार्केटमध्ये पण येत नाही आता सध्या. तर या ठिकाणी जातीवंत आहेत, जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर आपण हे पस्तीसच्या भावाने देणार आहेत. पूर्ण खरेदी गुजरात जंगलची मित्रांनो, जुनागडची पाहू शकता आपण या ठिकाणी. आता किती किती वर्ष येतात बरं या?
हे दीड वर्षाचे आहे आणि चार बारा महिन्याचे आहे.
हो, चार जे आहेत ते बारा महिन्याचे आहेत आणि बाकी दीड वर्षाचे आहेत.
दीड वर्षाचे.
आता पाहू शकता तुम्ही, पाहू शकता जात पहा मित्रांनो.
बरोबर.
हा एक रेट आहे त्यामध्ये, बाकी शंभू वगैरे आहेत, लहान मोठे आहेत, पाहू शकता. प्युअर गिर मध्ये आहेत. हे पहा क्वालिटी पहा तुम्ही, साईज पहा, अतिशय सुंदर आणि जातीवंत आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना अशा खरेदी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. कंटिन्यूची गाडी येत असते. हे पहा, हे बाजूचे पण पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर वगैरे आहेत. जर कोणाला लागत असेल तर अजून ते मागवून देतील आपल्याला. आता आलेले आहेत दहा पंधरा, इकडे पण आहेत, बाकी लहान आहेत या चार. हे पाय समोर इकडे पण दोन आहेत. तर हे पण कसे भावाचे द्यायचे आता? चार हजार पकडले तर
हे पंचवीसच्या भाव सांगतोय, पण वीसच्या भावान करून टाकू आपण.
हो, हे फक्त आपल्याला वीसच्या भावाने द्यायचे, बाकी ते पस्तीसच्या भावाने द्यायचे मित्रांनो. सांगायची किंमत असते जेव्हा शेतकरी बांधव या ठिकाणी येतो शंभर टक्के व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
आल्यावर आपण कमी जास्त कमी जास्त होऊन जाईल.
आणि आपल्याकडे मित्रांनो मोठ्या मापाच्या पण आहेत, एक एक महिन्याच्या आता लागवडी सांगतायत ते लागलेले आहेत म्हणजे ते, पण अजून एक दीड महिन्यानंतर आपल्याला चेक करता येतील त्या.
हो, चेक करून मिळतील खात्री.
तर त्या कशा भावाने द्यायच्या आपल्याला, मग ते पण दाखवतो तुम्हाला.
त्यांच्या पासष्टच्या भाव सांगतोय, त्याला ते समोर बघून घे.
तर ते दाखवतो तुम्हाला.
तर शेतकरी बांधवांना एकदम टॉप क्वालिटीचा जो माल आहे प्युअर गिर जाफरमध्ये आणि जाफरमध्ये या ठिकाणी वगारी आहेत. आता ज्या वगारी आपण बघितल्या त्या दीड वर्षाच्या आणि बारा महिन्याच्या होत्या. आता या आपण बघणार आहोत अ, दोन दाती आणि चार दाती. तर अ, दोन दातीमध्ये ज्या आहेत त्या अ, चार आहेत आणि सहा चार दातीमध्ये दोन आहेत.
या ठिकाणी सहा आहेत, यामध्ये बाकी दोन दात पण आहेत आणि चार दात पण आहेत. पाहू शकता मोठ्या मापाचे आता एक एक महिन्याच्या लागवडीला सांगतायत ते आता लागलेले आहेत म्हणे.
या या सर्व लागलेल्या आहेत मित्रांनो, दोन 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 महिन्याच्या ला लागण झालेल्या आहेत या आता.
हे पहा, हे पहा क्वालिटी एक नंबर असणार आहे मित्रांनो, तुम्हाला बाजारापेक्षा चांगल्या किमतीमध्ये भेटणार आहेत आणि अतिशय एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो.
हम्म.
किरण दादा तुम्ही आपले पारोड्याच्या बाजारामध्ये पाहिलं असेल, एक नंबर व्यापारी मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर यांच्याकडे म्हशी पण आलेली असतात, बाकी लहान वगैरे पण आहेत आणि लागलेल्या पण असतात मित्रांनो.
आणि
तुम्हाला जर अजून पाहिजे असेल तर अजून तुम्हाला मागवून देतील ते चॅनलच्या माध्यमातून. तर आपल्याला
हे दोन दोन महिन्याच्या लागलेल्या आहेत का या?
एक एक महिन्याचं सांगताय ते,
नाही, अ, दोन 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 महिन्याचे ते चेक करून मिळतील आणि जे कमी दिवसाच्या महिन्याच्या आहे ते त्यांना तर काही चेक
बरं, चेक करता येणार नाही.
चेक करता
बरोबर.
करण्याची गरज नाही.
येणार नाही, अजून एक दीड महिन्यामध्ये चेक करता येतील ते आपल्याला या ठिकाणी.
हां, बरोबर.
तर मित्रांनो जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. तर किरण दादा आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझे नाव किरण राजेंद्र पाटील, गाव हिरापूर, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर त्रेचाळीस एकसष्ट.
आपली खरेदी पूर्ण गुजरातची असते तर आपला हो
गुजरातची असते, कारण की जात बघूनच शेतकरी पण ओळखून घेईल की कर्दी कुठली आहे बुवा.
बरोबर खरेदी कुठली पाहू शकता. जातीवंत आहेत, अतिशय सुंदर आहेत व्यवहारामध्ये म्हणजे शंभर टक्के कमी जास्त होणार आहेत.
बरोबर बरोबर.
प्रॉपर हिरापूर गावामध्ये मित्रांनो, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव मध्ये तुम्हाला या ठिकाणी समक्ष येऊन तुम्हाला पाहता येईल. पाहू शकता आपण या ठिकाणी अतिशय सुंदर आणि मोठ्या मापाचे आहेत, जातीवंत आहेत. हे पाहिजे पण पाहू शकता आपण संपूर्ण
आता दोन दोन दात रेडिंगचं माप काय आहे आता बस?
दात दाखवून द्या बरं आम्हाला. हे पहा दात वगैरे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, लाईव्ह तुम्ही या ठिकाणी येऊन चेक करून घेऊ शकता. इकडे पण दोन वगैरे आहेत, मोठ्या मापाचे आहेत. आता एका चार चार सांगितलं का दाताला?
हा, हे दोघं चार चार दात आहे.
चार चार जाते,
हे चार चार दाते,
हे दोन दोन महिन्याच्या लागले, ही अडीच महिन्याची, ही दोन महिन्याची लागलेली, हे चेक करून मिळतील.
हे अडीच आणि दोन महिन्याची,
बरोबर
इकडची दोन आणि ही अडीच महिन्याची.
अडीच महिन्याची मित्रांनो.
बरोबर. हे दोघं चेक करून मिळतील.
तर बरोबर.
बर.
तर शेतकरी बांधवांनो, बरेच जण आम्हाला कमेंट करतात की आम्हाला वगैरे पाहिजे किंवा आम्हाला लागलेलं पाहिजे आणि मार्केटमध्ये जसं पाहिजे तसं भेटत नाही. बरेच जण आपल्याला फोन करून येतात, पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपण किरण दादा यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, तुम्हाला लहान मापाच्या पण भेटेल, मोठ्या पण भेटेल आणि म्हशी पण भेटेल तुम्हाला. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल स्क्रीनवर किरण दादा पाटील यांचा नंबर टाकलेला असेल, तुम्ही समक्ष येऊन या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जय जवान जय किसान. आपल्याकडे हे दोघी म्हशी पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आता एक आल्याची बाजू दिसते ती तिला पंधरा दिवस बाकी आणि हिला अकरा दिवस झालेले जणायला. आता ही दोघा टाइमला दहा लिटर देते आणि हिच्या खाली जी मित्रांनो पार्टी मित्रांनो खाली पाहू शकता आपण या ठिकाणी दोघा टाइमला दहा देते, अकरा दिवस जणायला झालेले मित्रांनो. जे ते खरं आहे आपल्याकडे समक्ष. आणि जी बाजूची दिसते तुम्हाला ही फक्त पंधरा दिवस बाकी हिला आता जाते मित्रांनो.
आणि पहिला आहे.
पहिला रू या आता पहिल्यांदा जनणार आहे मित्रांनो ही आणि जनलेली आहे.
बरोबर.
तुम्हाला लाईव्ह मिल्किंग या ठिकाणी चेक करून देणार आहे. तुम्ही रात्रभर थांबा, तुम्हाला दोघा टाइमला या ठिकाणी लाईव्ह मिल्किंग चेक करून देणार आहे. खाली पण पाहू शकता पारडी ही जी जनलेली आहे ती पारडी मित्रांनो. हे पहा, ही पारडी चेक करून देणार तुम्हाला. हे पहा, हे पहा पारडी मित्रांनो, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी दोन म्हशी पण विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि अजून बऱ्याच म्हशी या ठिकाणी बाजारामध्ये आपण जातो मित्रांनो, ज्या किमती सांगतात त्या किमतीपेक्षा तुम्हाला रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी समक्ष चेक करून देणार आहेत. आणि जे आपल्या आजूबाजूचे असतील म्हणजे हिरापूर गावापासून कधी वीस पंचवीस किलोमीटर असतील मित्रांनो, तुम्हाला उधार सुद्धा भेटणार आहे. दोन तीन दिवस तुम्ही घरी जाऊन नंतर पैसे द्या, या ठिकाणी असा व्यवहार असतो. तर आपण लहान पाराट्यांचे मी तुम्हाला किमती सांगितल्यात, थोड्या मोठ्या लागवडीच्या त्याच्या बी किमती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्यात. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर माझं नाव आहे मित्रांनो विकी पाटील.
मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस त्रेसष्ट एकसष्ट झिरो दोन आणि दुसरा नंबर आहे मित्रांनो राहुल पाटील ब्याण्णव झिरो ब्याण्णव सत्तावीस चाळीस नऊ. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून दोघी नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर म्हशी किंवा लहान वगारी किंवा मापाच्या मोठ्या मापाच्या जर खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
ही जी गाभण आहे पहिलाडू, हिची मायांची आणि चारी आचलची पूर्ण गॅरंटी मिळणार.
हो, तुम्हाला मायंगांची गॅरंटी भेटणार आहे. अंगाची साड्याची बोली असते मित्रांनो, जी गाभण म्हशी असते तिची वाली, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म. हम्म.
जी आजूबाजूची खेडेपाड्याचे असतील वीस बावीस किलोमीटर ते वडकीचे, तर तुम्हाला उधार देणार आहे मित्रांनो.
हा. आणि विशेष म्हणजे ऑफर अशी आहे शेतकरी बांधवांनो की ही जी पहिलाडू म्हैस आहे तुम्ही आज व्यवहार करून घ्या, जनल्यानंतर पण तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा बरोबर,
जर तुम्हाला वाटत असेल मायांगमध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपण काय करू, तर तुम्ही नुसतं फक्त बेनं देऊन द्या तिच्यावालं आणि त्यानंतर जनल्यानंतर तुम्ही दोन दिवसांनी तिला घरी घेऊन जाऊ शकता.
घेऊन जाऊ शकता मित्रांनो. हा बरोबर बरोबर. तर कसं आहे मित्रांनो, हे काय मार्केट नाही, एका बाजार नाही की आज विक्री झाली सकाळी व्यापारी चालला गेला, तसं काही नाही. या ठिकाणी प्रॉपर म्हशी असतात, प्रॉपर बाजूला किरण पाटील यांचं घर पण आहे. आता किरण दादा यांनी आम्हाला इथे या ठिकाणी बोलवलं होतं की तुम्हाला आम्हाला म्हशी दाखवायच्या होत्या. बरेच शेतकरी बांधव सांगितले की आम्हाला गोट्यातल्या पण म्हशी दाखवा, तर तुम्हाला आता गोट्यातल्या पण म्हशी आम्ही दाखवतोय, वगैरे पण दाखवल्या आहेत, मोठ्या मापाच्या पण दाखवल्यात. किमती सांगायच्या असतात शंभर टक्के व्यवहारामध्ये कमी जास्त होणार. यांच्या ज्या किमती मित्रांनो हे तुम्हाला फोनवर सांगणार, ते किमती वगैरे आम्हाला काही माहिती नाही, पण तुम्हाला फोनवर सांगून ते तुम्हाला.
म्हशी आताच त्यांच्याकडे पंधरा म्हशी होत्या, पण काल दोन दिवसामध्ये विकल्या गेल्या.
पंधरा म्हशी होत्या हो, दोन दिवसा पहिले यांची पंधरा म्हशी विक्री झालेल्या आहेत. कंटिन्यू यांच्याकडे कमीत कमी वीस ते बावीस पूर्ण गोट्यामध्ये म्हशी बांधलेल्या असतात. आता दोनच अवेलेबल आहेत, कारण मित्रांनो व्यवहार चांगला आहे आणि या ठिकाणी माल पण चांगला असतो म्हणून शेतकरी बांधव या ठिकाणी कंटिन्यू आलेले असतात. आता पण दोन तीन शेतकरी बांधव आलेले आहेत वगैरे वगैरे पाहतात, समजेल व्यवहार कसा होतो. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल,
आताचे जे शेतकरी आले कुठून आले ते?
हे आता कर्नाटकवरून आलेले ते शेतकरी, त्यांना कमीत कमी दहा बारा वगैरे पण घ्यायचे आहेत.
कर्नाटकवरून.
एक म्हैस घ्यायची आणि त्या मोठ्या मापाच्या पण घेणार आहेत ते आता.
हम्म.
पण त्यांचं जरा चालू व्यवहार म्हणजे पाहता येते आता ते कसं एवढे लांबून आलेले आहेत, ट्रेननी मध्ये जरा ते आराम करणार आहे रात्रभर, उद्या ते पूर्ण फायनल करणार आहे आणि गाडी भरून ते घेऊन जाणार आहेत.
बरोबर. व्यव हा बरोबर, थकून गेले.
गाडी पण उपलब्ध असते या ठिकाणी, कोणाला रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. शेतकऱ्याची आपण पावती वगैरे पण किरण दादा देऊन देणार आहेत. ग्रामपंचायत या ठिकाणी पावती देतात वाटतं ते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. जय जवान जय किसान.
तर सर्व शेतकरी बांधवांना मी राहुल पाटील, माझा नमस्कार. तर आम्ही आलो आहेत आज या गावामध्ये. गावाचं नाव आहे, कोणतं आहे गाव?
हिरापूर, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
हिरापूर, सॉरी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव. तर शेतकरी बांधवांनो, आपण किरण शेठ यांच्याकडे मागे पण आलो होतो. यांच्याकडे जो माल असतो मित्रांनो तो पूर्ण गॅरंटीचा माल असतो. ज्या म्हशी तुम्ही पाठीमागे पाहत असणार याची पूर्ण गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या हाताने दूध धुवून बघा, हिचं दोघं वेळचं आहे ना दहा लिटर दूध सांगताय. दहा लिटर निघालं तरच तुम्ही व्यवहार करा. जर दहा लिटर नाही निघालं, नऊ साडे नऊ पण निघालं ना, व्यवहार कॅन्सल करून द्यायचा.
बरोबर, कॅन्सल.
एवढा प्युअर व्यवहार आणि एवढा गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला मार्केटमध्ये पण मिळणार नाही. तर ही पहिलाडू आहे आणि पूर्ण गिर जाफरमध्ये प्युअर क्वालिटीतला माल आहे हा.
हो
आता ही जर तुम्ही घेणार तर जवळपासचे जर शेतकरी असणार तर उधार सुद्धा तुमचा व्यवहार होणार आहे.
देणार आहेत.
आठ दिवस नंतर ती जनल्यानंतर त्यानंतर पैसे द्या, अर्धे अर्धे पैसे देऊन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला माया अंगची आणि सड्याची पूर्ण गॅरंटी तर मिळणारच आहे, पण तुम्हाला जर वाटलं की काही प्रॉब्लेम जर आला तर बुवा आम्ही काय करायचं, तर तुम्ही अर्धे पैसे देऊन व्यवहार करून घ्या. ज्या दिवस ही म्हैस जनेल हम्म त्याच्या दोन तीन दिवसानंतर पण तुम्ही तुमच्या घरी पूर्ण पैसे देऊन घेऊन जाऊ शकता. म्हणजे एवढ्या पूर्ण गॅरंटीचा माल तुम्हाला कुठेच मिळणार नाही, असा माल या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम शेतकरी बांधवांना एक विनंती की सर्वजण चॅनल बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. तर दोघं चॅनलला सबस्क्राईब करा, खानदेश बैल बाजार आणि कृषी भारत राहुल या दोघं यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं प्रेम लाभलेलं आहे आणि अशाच प्रकारचे आपण व्हिडिओ बनवत असतो शेतकऱ्यांची हेल्पसाठी. तर शेतकरी बांधवांना मोठ्या संख्येने आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर दोघं चॅनलला सबस्क्राईब करावं आणि काय कमेंट असतील तर ते आपण कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता.
तर राहुल दादा, तुम्हाला एक विचारायचं आहे, कारण आपलं बघा हे आपल्या दोघांचं चॅनल आहे खानदेश बैल बाजार आणि कृषी भारत राहुल. तर बरेच शेतकरी आपल्याला फोन करतात आणि विचारतात की आम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, पूर्ण माहिती विचारून घेतात आणि मार्केटमध्ये म्हशी खरेदी केल्यानंतर काही त्यांना प्रॉब्लेम आला तर आपल्याला फोन करतात.
हम्म.
मग आपल्याला तर मार्केटमध्ये असताना आपल्याला फोन लावत नाही.
हा. तर शेतकरी बांधवांना विषय असा आहे की भरपूर शेतकरी म्हशी घ्यायला किंवा काही घेण्यासाठी येतात बाजारामध्ये आणि त्याच्या आधी आमचे व्हिडिओ पडलेले असतात, आम्हाला कॉन्टॅक्ट करतात, विचारतात, माहिती करतात. ठीक आहे, आम्ही आमचं माहिती देण्याचं काम आहे, आम्ही या क्षेत्रात प-, पत्रकारिता करतो, त्याच्यामुळे आम्ही माहिती द्यायला पण तयार असतो आणि मदत करायला पण तयार असतो.
तयार आहे.
पण बरेच शेतकरी काय करतात, फोन करून संपूर्ण माहिती घेऊन घेतात, परस्पर व्यवहार करून घेतात आणि नंतर जर त्यांना प्रॉब्लेम येतात तर मग तेव्हा आम्हाला फोन करतात, दादा तुम्ही या ना, आम्हा आमच्या इथं बोला, तुम्ही या द्या मग.
मग आम्ही काही बोलू शकत नाही तेव्हा. हा, आणि जर मदत नाही केली तर सांगता की तुम्ही आम्ही मदत नाही केली, कारण त्या व्यवहारामध्ये आपण नसतो, आपल्याला बोलता येत नाही मग त्या व्यवहारामध्ये
हा हा बरोबर. तर शेतकरी बांधवांना विषय असा असतो, जर कुठल्या व्यवहारात आम्ही असणार तरच आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, पण जर त्या व्यवहारामध्ये आम्ही नसणार तर आम्ही बोलणार कुठून?
बोलता येईल.
समोरच्या व्यक्ती एवढंच सांगणार, भाऊ व्यवहाराच्या वेळेस तू होता का नाही, मग तुला काय माहिती आमच्या व्यवहारामध्ये काय झालं तर मग आम्ही कसं काय बोलणार तिथं, त्याच क्षणी आम्हाला लेफ्ट होऊन ला-, जावं लागेल.
बरोबर आहे. कसं झालेलं आहे. बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे जर तुम्हाला व्यवहार करायचा असेल तर कदाचित आम्हाला तरी बोलवा, म्हणजे त्या निमित्ताने तरी आम्ही तुमच्या व्यवहारचा व्हिडिओ यूट्यूबला टाकू आणि एक प्रूफ तुमच्याकडे असेल.
एक प्रूफ राहतो आपल्याकडे.
आम्ही नाही बी राहिलो तर तुमच्याकडे व्हिडिओचा प्रूफ असेल की दादा तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवहार केला तर ते व्यवहारमध्ये तुम्ही अशी अशी आम्हाला गॅरंटी दिलेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी एकदम प्रूफ आहे.
शंभर टक्के. बरोबर. गॅरंटी दिली.
जर यदा कदाचित तुम्ही मार्केटमध्ये खरेदी केली आणि जर तो व्यापारी म्हणा काय म्हणा काही फ्रॉ-, फ्रॉड झाला तुमच्याविषयी तर तुम्ही सरळ मार्केट कमिटीला हा व्हिडिओ दाखवू शकतात की बघा सर आम्ही यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे, यूट्यूब यांनी त्यांना पण बोलून घ्या, आम्ही त्या ठिकाणी पण येऊ तुमची मदत करायला.
हा. बरोबर. व्हिडिओ दाखवू शकता आपण.
तेव्हा मार्केट कमिटीला सांगा तुमच्याकडे पावती असते रीतसर, ती पावती दाखवा तुमच्या मार्केटमधून आम्ही घेतलेली आणि संबंधित व्यापारी आमच्याशी असं फसवणूक करतोय तर तुम्ही तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घ्यावी, कारवाई करावी किंवा मग आमची म्हैस परत किंवा तुमचं जे व्यवहारात झालेलं असेल ते अं, व्यवस्थित अं, पणे ते सॉल्व करण्याचा प्रयत्न ते करावेत बुवा, असं तुमचं म्हणणं राहील ना, त्यावेळेसच अं, ह्या गोष्टी कमी होतील.
बरोबर आहे. खरी बात आहे. हो. कारवाई करा. बरोबर आहे. खरी बात आहे. करावेत, बरोबर आहे. हो.
म्हणजे जे लोक फसवणूक करतात त्यांच्याविषयी म्हणजे फसवणूक कमी व्हायला वेळ लागणार.
बरोबर. तर राहुल दादा, तो आपण स्कीम ठेवलेली लकी ड्रॉ बद्दल एक जरा बोला दोन शब्द.
हम्म. तर अं, शेतकरी बांधवांनो, आपण आहे ना एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे. छोटा लकी ड्रॉ आहे मित्रांनो. आपण फक्त अं, अडीचशे तीनशे लोकांना एंट्री देणार आहेत त्या ठिकाणी. जास्त एंट्री नाही आहे, जास्त सदस्य आपण त्याच्यात घेणार नाही आहेत.
बरोबर.
आपण फक्त दोनशे रुपये एंट्री फी ठेवलेली आहे आणि भाग्यशाली शेतकऱ्याला आपण आहे ना आदत गोरा बक्षीस म्हणून देणार आहेत. तर आतापर्यंत चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एंट्र्या झालेल्या आहेत आपल्यावाल्या.
बरोबर. हो.
अजून शंभर दीडशे एंट्र्या होतील आणि त्यानंतर आपण चौदा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी आपण चाळीसगाव अ, कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आपण अ, तो निकाल देणार आहेत.
बरोबर. ओपनिंग.
तो निकाल तुम्हाला यूट्यूबला पण लाईव्ह दिसेल आणि ज्यांना पण भाग घ्यायचा असेल तर स्क्रीनवर आपण अ, त्याचा स्कॅ स्कॅनर नंबर पण दिलेला आहे आणि स्कॅनर पण देणार आहोत.
नंबर स्कॅनर टाकलेला आहे. हो.
तर त्याच्यावर तुम्ही अ, भाग घेऊ शकतात आणि तुम्हाला त्यानंतर एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण ॲड करणार आहेत. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला पूर्ण अपडेट त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर याची नोंद सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावी.
बरोबर.
जय जवान, जय किसान. धन्यवाद.